नमस्कार, मी प्रमोद माणिक सोगले, नावझे गावचा ग्रामस्थ. मी आपणास सांगू इच्छितो की आमच्या नावझे गावातील एक प्रसिद्ध आणि नवसाला पावणारी आई गैलाई देवी, ह्या आई गैलाई देवीचा महिमा आपण अनेक माध्यमातनं, यूट्यूबच्या माध्यमातनं आपण ऐकला असेल, पाहिला असेल आणि त्या अनुषंगाने आपल्याला मनोमन अशी जर इच्छा होत असेल की आम्ही सुद्धा गैलाई देवीच्या दर्शनाला जावं, पण जाण्यासाठी कसं जावं, हा नावझे गाव कसा, कुठे आणि केव कुठे वसलेला आहे, तर त्या संदर्भात आपल्याला पूर्वशी जाणीव नाही किंवा माहिती नसेल तर मी सांगू इच्छितो की नावझे गाव हे palghar तालुक्यामधील एक नावझे गाव ग्रामीण भाग आहे. ह्या नावझे गावातील आई गैलाईच्या दर्शनाला जर आपल्याला यायचं असेल तर ह्या ठिकाणी आपण जर पश्चिम रेल्वेने येत असाल तर दादर ते डहाणू अशा लोकल ह्या ठिकाणी रेल्वेमध्ये धावतायत आणि त्या ठिकाणी आपण डहाणू डहाणू लोकल पकडल्यानंतर विरारनंतर दुसरं स्टेशन म्हणजे वैतरणा आणि saphale, या saphale स्टेशनला आपण उतरून saphale स्टेशनच्या पूर्वेला एक व्हेकल असतात, म्हणजे ट्रा पब्लिक ट्रान्सपोर्टच्या गाड्या असतात, बसेस असतात, त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी येऊ शकतात. saphale टू नावझे हे तेरा ते चौदा किलोमीटरचं अंतर आहे आणि नावझे गावच्या स्टॉपला उतरून मध्ये नावझे गाव आणि त्या गावामध्ये आई गैलाईचं मंदिर आहे. त्यानंतर तुम्ही नॅशनल हायवेने जर येत असाल, घोडबंदर टू अहमदाबाद हायवे, तर त्या हायवेने जर तुम्ही येत असाल तर वरई फाट्याला उतरून मध्ये पाच किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला नावझे गाव हा नावझे स्टॉप तुम्हाला पाहायला मिळेल आणि तिथून एक किलोमीटरच्या अंतरावर हे गाव आहे आणि त्या गावात तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही जर palghar मार्गे येत असाल, जर मनोर palghar हायवेने, तर मनोर palghar आपल्याला साधारणतः नऊ किलोमीटर अंतरावर एक दहिसर फाटा म्हणून आहे, दहिसर फाट्याकडून दुखटण बहाडोली गाव म्हणून आहे आणि त्या ठिकाणातून तुम्ही साधारणतः पाच ते सहा किलोमीटरवरून तुम्ही नावझे गावामध्ये पोहोचू शकता आणि तुम्हाला आई गैलाईच्या मंदिरात त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. अशा पद्धतीने हा रस्ता आहे. ह्या रस्त्याने आपण आपल्याला हा रूट जर आपल्या लक्षात येत असेल तर आपण त्या ठिकाणी येऊ शकताय आणि आपलं आमच्या नावझे गावात आम्ही आपलं सहर्ष स्वागत करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.